नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली आहे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार नऊशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली सत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे साठ रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे तीस रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ अवकाली चार क्विंटल, किमान दर पाच हजार एकशे पाच रुपये, कमाल दर पाच हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पाच रुपये जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती धुळे अवकाली एकोण शहाऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये जात आहे लाल हरभरा.